मंडळी, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मी सुनीता, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, व्हिडिओ अपलोड करायचा मला थोडं लेट झालेला आहे, कारण आम्ही पण गावी गेलेलो होतो, त्यासाठी मला थोडं वेळ झालेला आहे.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मी सुनीता. मंडळी, तुम्ही बघू शकता आम्हाला जिन्यावर कुठे भेटल तिथं जागा आम्ही बसून घेतलेलो आहे. वरती खूप जागा आहे बसायला असं. मंडळी, पहिल्या काउंटरवर जे आहे माझं पहिलं बिल बनवलं गेलं आणि दुसऱ्या काउंटरवर पैसे पे केल्यावरच माझं पूर्ण सामान वजनी प्रमाणाने पॅकिंग झाला. प्रमाण जे आहे त्यांच्या पद्धतीनं असेल तर आपल्याला लिस्ट बनवायची गरज नाही आहे. जर प्रमाण मसाल्याचे कमी करायचे आहेत तर आपल्याला स्वतःला लिस्ट बनवून द्यावी लागते.
वरती येता येता तिथं पण लाईन असते खाली आणि एक तास गेलेला आहे मंडळी मला वरती येता येता. आता वाजले आहेत, 1:30 वाजत आले आहेत. तर 1:30 वाजताची पण गर्दी बघू शकता. इथं लोक प्रचंड प्रमाणात येतच आहेत आणि गर्दी हे दिवसभर आहेच. तर त्यासाठी लवकर जेवढं आपण आलो तेवढं बरं होईल. मी तुम्हाला बार बार रिक्वेस्ट करत आहे, कारण लवकर आल्यास आपल्याला नंबर पण लवकर लागतो. कारण कुणाकुणाचे 12 किलो, 8 किलो, 10 किलो मसाले आहेत. तिथं मी तुम्हाला म्हणजे कोणी नवीन मसाले बनवून घ्यायचा असेल त्यांना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. तर मंडळी, तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मसाले भाजण्याचा प्रोसिजर मी दाखवत आहे तुम्हाला. त्यांचे आता मसाले भाजून झालेले आहेत, आता मिरची भाजून घेत आहेत आणि मिरचीवर जे तेल टाकून आपण भाजतो ना, ते पण तेल छान जेमिनीचं चांगल्या ब्रँडचं तेल वापरून ते चांगले मिरची भाजून देतात. आणि ही जी मिरची आहे गावरान मिरची असल्यामुळे खूपच खाट येत होता.
व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून क्लिप थोडं फास्ट केलेली आहे.
इथं क्लिनिंगची काळजी पण खूपच चांगल्या पद्धतीनं घेतात. इथं एक चवाळा अंथरलेला आहे, त्या चवाळ्यावरतीच बसून लसूण कांदे सोलले जातात. बाजूला मिरचीचे देठक वगैरे काढत आहेत. इथं खूपच ओपन प्लेस आहे, मोकळी आणि सुटसुटीत जागा असल्यामुळे चांगल्या पद्धतीनं आपण एका जागी बसून चारी कोणाने बघू शकतो. तर तुम्ही बघू शकता मंडळी, इथं 4 लेडीज आहेत आणि त्या अगदी पायात चप्पल वगैरे काही घातलेले नाहीत. अगदी छान पद्धतीनं इथं बसून मिरचीचे देठं काढत आहेत.
तुम्हाला मी थोडं जवळून दाखवते मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता एकदम क्लीन कांदे केलेले आहेत.
तर तिथंच बाजूला वरती मसाले भाजण्याचं काम चालू आहे. तर चांगल्या पद्धतीनं इथं सगळे प्रोसिजर बाय प्रोसिजर जसे होतात मी तसे तुम्हाला दाखवते. एका ताईचे मसाले इथं 12 किलो, 15 किलो किंवा 10 किलो, 4 किलो, 8 किलो, 5 किलो असे
मसाले सोडून एवढी मिरची आहे. त्याच्या मागचं कारण हे आहे मंडळी की दोघी तिघी एकत्र मिरची वाटून घेऊन जात आहेत, म्हणून खूप प्रमाणात इथं मिरची दिसत आहेत तुम्हाला. कडक ऊन आहे आणि खाट येतोय, गरम होत आहे म्हणून थोडं आम्ही खाली आलेलो आहे. तुम्हाला मी खालचा समोरचा व्ह्यू दाखवत आहे. इथं आतमधल्या बाजूनं, शॉपच्या आतमधल्या बाजूनच एक रूम आहे. त्या रूममध्ये मसाले वाटण्याचे काम चालू आहे. तिथले प्रोसिजर जे आहे आपण बाहेर थांबून बघू शकतो. आतमध्ये आपल्याला एंट्री नाही आणि ते लोक आतमध्ये येतात जातात बाहेर, फक्त आपल्याला एंट्री नाही. फक्त आपण इथं थांबून बघू शकतो आपले मसाल्याचे प्रोसिजर कसे होत आहेत. तर हे मी तुम्हाला दाखवत आहे. इथं खाली आल्यावर हा प्रोसिजर चालतो आणि अजून माझा नंबर आलेला नाही, अजून माझा नंबर वरतीच आहे भाजण्याचा. तर या ज्या ताईचे मसाले भाजत होते त्यांचा नंबर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, मी आतमधून दाखवत आहे. शॉपमध्ये 3 वाजलेले आहेत, तर गर्दी खूप आहे इथं. हे दोन्ही साईडला ग्लास लावलेले आहेत, तिथूनच आपण बघू शकतो.
तर मी आज आलेली आहे जय महाराष्ट्र मसालेमध्ये. तर तुम्ही बघू शकता खूप सारी गर्दी आहे इथं. तर हॅलो, मी तुम्हाला काही ताईंना पण भेटवते इथं. हॅलो, नाव सांगा तुमचं.
सो माझं नाव ऐश्वर्या पाटील. आम्ही रसायनीहून आलेलो आहोत.
किती वाजता आलेला?
आम्ही सकाळी 10:30 वाजता आलेलो आहोत. हां, तर इथे खूप छान मसाले भेटतात, मस्त आहे सगळे. आपण जर तुम्ही थोडंसं लवकर आलात तर तुम्हाला लवकर मसाला बनवून मिळेल. सो जरा लवकर या, कारण आम्ही पण आता 10:30 वाजता आलेलो आहोत. आता 3:30 झाले तरी आमचा मसालेचं काम चालूच आहे. तर मग इथे एक्सपिरियन्स पण खूप छान आहे, स्वच्छता आहे, खूप क्लीन आहे आणि खूप वेरियस टाईप्स ऑफ मसाले तुम्हाला इथे भेटतील, वेरियस टाईप्स ऑफ पिठं वगैरे तसं सगळं भेटेल.
स्वच्छता.
आणि मी माझ्या घरच्यांसोबत आलेली, माझी मम्मी, माझ्या सासूबाई आहेत आणि ह्या आमच्या नणंदबाई आहेत. आम्ही एवढे सगळेजण सकाळी रसायनीवरून आलेलो आहोत.
आणि मी 12 वाजता आलेली आहे आणि मी पण अजून इथंच आहे. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर या, 4 वाजेपर्यंत तरी तुम्ही घरी पोहोचू शकता. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
दोन्ही कुटुंब दोघीही आहेत आणि एकत्रच मसाले कुटून घेत आहेत. खूप गोड फॅमिली आहे यांची.
आम्ही पण इथे आलो आहे आज मसाला कुटण्यासाठी JMM. पण यांचे मसाले म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं, फर्स्ट टाईम आम्ही आलो, पण छान वाटले. म्हणजे यांची क्लिनिंग, जी स्वच्छता, मसाल्यांची क्वालिटी खूप छान वाटले आम्हाला इथे येऊन. आता घरी जाऊन आम्ही मसाले टेस्ट करणार आणि नेहमीप्रमाणे दरवर्षी आम्ही येणार, कारण की उशीर झाला की नंतर मग मसाला कुटायला पण आणि नंतर आपल्याला खूप उशीर होतो पुढे घरी जायला. Thank you.
Hello guys, मी इथे JMM मसाले महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. इथे सर्व टाईपचे खूप भारी भारी मसाले भेटतात, एकदम मस्त असतात. तुम्ही पण या, बघा, टेस्ट करा, खूप मस्त आहेत. आणि इथली सगळी क्वालिटी क्वांटिटी एकदम परफेक्ट आहे, काहीच नाही. आणि सगळेजण येतात. सो तुम्ही या, टेस्ट खूप बेस्ट आहे, एकदम भारी आहे. आणि असंच तुम्ही HouseQueencreativity ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. खरंच खूप हे पण खूप मस्त मस्त व्हिडिओज वगैरे बनवतात. त्यांच्यासाठी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. Thank you.
आणि आता 6 वाजलेले आहेत मंडळी. तर मंडळी, आता नंबर माझा जवळ आलेला आहे. आता माझाच नंबर आहे भाजायसाठी. तर बाकीचे जे पिशव्या दिसत आहेत मिरच्याच्या, त्या सगळं रात्री 11 वाजेपर्यंत प्रोसिजर चालणार आहे, कारण त्यांचा ऑनलाईन बुकिंग आहे. तर माझं आता भाजायला घेतलेले आहेत. तर मी तोपर्यंत तुम्हाला थोडं इथं दाखवते गच्चीवर मिरची वगैरे कुठे सुकवतात. मसाले हे मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये वगैरे जातात, तुम्ही बघू शकता. आणि ऑनलाईनही यांची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटद्वारे ऑर्डर असतं आणि त्या ऑर्डरचे मिरची इथं सुकवले जातात. आणि खूप छान आणि मस्त एकदम तुम्हाला जवळून दाखवते किती क्लीन असं मिरचीचे देठं तोडलेले आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही बिनधास्त तिथे येऊन मसाले ऑर्डरही देऊ शकता किंवा तुम्ही डोळ्यासमोर तुम्ही वाटूनही घेऊन जाऊ शकता. मिरची वाळवण्यासाठी खूपच छान आणि ओपन जागा आहे टेरेसवरती, तुम्ही बघू शकता. एकदम विश्वासानं तुम्ही ऑर्डर देऊ शकता किंवा प्रचंड आवडलेला आहे, खूप छान आहे बघा. नमस्कार मंडळी, तर तुम्ही बघू शकता इथं गच्चीवर किती छान असं मिरची वगैरे सुकत घातलेले आहेत आणि एकदम छान असं व्यवस्थित मिरची वाटून देतात, जसं की घरच्यासारखं. एकदम विश्वासानं तुम्ही मिरची वाटून घेऊन जाऊ शकता. एकदम घरी कसं आपण एकदम वाळवून छान असं त्याचे देठं वगैरे काढून मिरची वाटण करतो, तसंच त्याच पद्धतीने इथं घरच्यासारखं मिरची तुम्हाला वाटून भेटेल. तुम्ही ऑर्डरही देऊ शकता किंवा तुम्ही इथं येऊन वाटूनही घेऊन जाऊ शकता. तुमच्या समोरही त्यांनी ते वाटून वगैरे देतात, भाजून वगैरे मिरच्या. तर खूप छान एकदम विश्वासानं तुम्ही इथं येऊ शकता. आणि एवढंच की तुम्ही सकाळी लवकर या, कारण लवकर आलं तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत का होईना आपल्याला भेटून जातं, नाही तर खूप वेळ लागतो. तुम्ही बघू शकता त्यांचं टायमिंग दिलेलं आहे 1.25 तास असं, पण आता गर्दी खूप आहे, सीझन आहे म्हणून थोडं लवकर गेलं तर आपल्याला लवकर घरी येता येईल बस. बाकी सगळं आपल्या घरच्यासारखं व्यवस्थित कुटून देतात आणि क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे, खूप छान आहेत. आणि आपले मराठी माणसं आहेत आणि आपल्या माणसाला सपोर्ट द्यायलाच पाहिजे. मी पण असंच आपले मराठी माणसं म्हणूनच आलेली आहे. आपल्या माणसापाशी कोणतेही सामान घ्यायला एकदम विश्वास वाढतो आपल्याला आणि आपल्या माणसाला सपोर्ट द्यायला पाहिजे आणि आपले माणसं मराठी पुढे जायला पाहिजे. तर नक्की तुम्ही इथं येऊन भेट द्या आणि तुमचे मसाले तयार करून घेऊन जा.
तर मंडळी, आता मी जात आहे खाली, तुम्हाला दाखवते पूर्ण मी. तर तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे माझाच मसाला भाजत आहे.
मी इथं खाली येईपर्यंत माझा मसाला हे भाजून रेडी झालेला आहे. आता खालचा प्रोसिजर होणार आहे, तर मी ते तुम्हाला थोडं दाखवते. तुम्ही इथं बघू शकता, हे ऑनलाईन ऑर्डर असलेले तयार करून ठेवलेले मसाले आहेत आणि इथं माझाच मसाला बनवण्याचा प्रोसिजर चालू आहे. जसं की मी तुम्हाला सांगितले, आपण बाहेरूनच बघू शकतो, आतमध्ये एंट्री नाही आहे. तर मला आता मसाला तयार करून घेऊन जाईपर्यंत 9:30 वाजणार आहेत.
मी बाहेरचा पूर्ण गेट दाखवत आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता हा गेट आहे.
इथून शॉपमधून निघते वेळेस 9:30 वाजलेले होते. तर तुम्ही बघू शकता मंडळी, ट्रेनमध्ये गर्दी आहे अजूनही. तर ही 9:30ची टायमिंग आहे. तर मला घरी पोहोचता पोहोचता 10 वाजलेले आहेत मंडळी. हे ऑनलाईन बुकिंग ज्यांचे आहेत त्यांचे मसाले रेडी करून ठेवलेले आहेत, जे ते 11 वाजेपर्यंत ऑर्डर भेटून जाईल त्यांना. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया किंवा तुम्हाला काही क्वेश्चन वगैरे असतील विचारायचे तर तुम्ही विचारू शकता बिंदास. प्लीज एक लाईक करा आणि परत भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.
जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की जे मसाला मी तयार केलेला आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मी दाखवायचा प्रयत्न करेन. त्याला तर मी मसाला दाखवते तुम्हाला. हे थोडंसं पेपर ठेवले होते कारण जे भाप असते ना ते त्याच्यामध्ये हे होऊन जाते होतं म्हणून. काय मस्त असं सुगंध सुटलेला आहे मंडळी, खूपच छान असं सुगंध येतोय.
खूपच असं एकदम सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा. तुम्ही बघू शकता हा मसाला मी तुम्हाला दाखवते. हे बघा मंडळी, असं सुटसुटीत झालेला आहे. जसं की मसालेवाला दादा सांगितला होता की जेव्हा आपण हातामध्ये मुष्ट बंद करून घेतो तेव्हा एकदम असं गोठळी बनते त्याची, तर या मसाल्याची गोठळी तयार होणार नाही, कारण आम्ही त्याच्यामध्ये थोडे लसूण कांदे हे सगळे थोडं कमी वापरले होते मसाले. तर तुम्ही बघू शकता खूपच छान असं मसाला झालेला आहे. हे बघा. आणि या मसाल्यामध्ये कोणतेही मसाले, गरम मसाला किंवा कोणतेही मसाले वापरायची गरज नाहीये. या मसाल्यामध्ये सगळे मसाले आहेत. खूप छान असं टेस्ट होतं आणि कलरही अप्रतिम येतो. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा कलर वगैरे सगळं दाखवते मंडळी. तर खूपच छान एकदम अप्रतिम असा कलर आलेला आहे. भाजीला चवही तेवढी सुंदर आलेली आहे. आलेला आहे.